नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. मी धर्मपाल साळुंके आपलं स्वागत करतो. आज परत एकदा आपण एक खूप छान असं जातक अट्टकथा आणलेली आहे. खूप छान याच्यामध्ये कथा आहे, खूप मोटिवेशन आहे, काही महत्वाच्या गोष्टी आपण शिकणार आहोत आणि एकाच कथेमधून, एकाच सुत्तामधून म्हणा किंवा एकाच जातक अट्टकथेमध्ये आपण किती प्रकारच्या गोष्टी शिकू शकतो त्याचा एक अंदाज आपल्याला कळेल. फक्त ही स्टोरी नाहीये, बरोबर, की बोधिसत्वाने कशी पारमी पूर्ण केली, ही फक्त एक कथा नाहीये. याच्यामध्ये आपल्याला चारित्र्य दिसतं, बोधिसत्वाचं चारित्र्य दिसतं, बोधिसत्व कशा कठीण परिस्थितीमध्ये असताना शिलाचं पालन केलं, मग कशी सच्ची क्रिया केली, कशी पारमी पूर्ण केली, बरोबर, त्यातून आपण काय घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर त्रिपिटकातले काही महत्वाचे संदर्भ त्या ठिकाणी येतात, ते आपण बघू. मग ते आपल्यासाठी किती महत्वाचे आहेत, आपल्याला किती मोटिवेशन देते, बरोबर, प्रेरणा देते, राईट. तेच आपल्याला शिकायचंय आणि तेच आपल्या ह्या ह्या जीवनामध्ये त्याला इम्प्लिमेंट करायचंय. आपण खूप साऱ्या गोष्टी एका सुत्तातनं, एका जातक अट्टकथा, धम्मपद अट्टकथामधनं शिकू शकतो. तेच आपण बघूया. आजचं जातक आहे वट्टक जातक वर्णन. आता वट्टक एका पक्षाचं नाव आहे, समजा एका प्रकारचा पक्षी आहे. तर बोधिसत्व पारमी पूर्ण करत असताना त्यांनी बरेच सारे जन्म घेतले, ठीक आहे, अनेक जन्म घेतले. पण जातक मध्ये एकूण किती कथांचा संग्रह आहे किंवा जातकांची एकूण संख्या किती, कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी मी थोड्या वेळा सांगतोच. आता हे जे जातक आपण बघतो हे पस्तीसावं जातक आहे, वट्टक जातक वर्णन. याच्यामध्ये आपण बघू की बोधिसत्व कशा प्रकारे कुठल्या योनीमध्ये जन्माला येतात, कशा प्रकारे पारमी पूर्ण करतात. आणि ह्या जातकामध्ये आपण सच्च क्रिया बघणार आहे. सच्च क्रिया म्हणजे काय, एक तर पारमी आहे आणि सच्च क्रिया काय आहे, तर हे फक्त बोधिसत्वच करू शकतात का, आपल्यासारखे उपासक मंडळी करू शकतात का, उपासक उपासिका, याला काय रिक्वायरमेंट आहे, कोण करू शकतं, बरोबर, हे पण आपण बघूया. आणि कशी केली जाते त्याचं एक उदाहरण आपण या ठिकाणी बघूया. खूप मोटिवेशन मिळेल आपल्याला या कथेमधनं. आपण सुरू करूया. आता जातक अट्टकथा किंवा जातक कथा किती आहे, तर पाचशे सत्तेचाळीस, ठीक आहे, पाचशे सत्तेचाळीस. तर आपल्याला संदर्भ सापडतात, पाचशे सत्तेचाळीस जातकाचे संदर्भ सापडतात, पण बोधिसत्वाने बुद्ध होण्यासाठी, पारमी पूर्ण करण्यासाठी भरपूर जन्म घेतलेले आहेत. मग ते अपायभूमीमध्ये म्हणजे तिरच्छा योनीमध्ये जे प्रा-, जे प्राणी मात्रा आहेत त्यांच्यामध्ये असो, पशुमध्ये म्हणजे मग देवता लोक आहे, मनुष्य लोक आहे, इथपर्यंत त्यांनी जन्म घेतलेले, त्याचे बरेच सारे उदाहरणं आपल्याला सापडतात. संती पक्खा अपतनाती ही जी गाथा आहे, आता ही गाथा मगधमध्ये, मगधमध्ये राहत असताना जेव्हा खूप मोठी आग लागलेली असते आणि त्याच्या संदर्भावरून बुद्ध आता ही गाथा म्हणतायत. आता ही गोष्ट आहे मगधमध्ये. मगधमध्ये काय होतं, मगधमध्ये भगवान बुद्ध पिंडाय चरित्वा पच्छाभत्तंग, पच्छाभत्तंग जेवण झाल्यानंतर पिंडाय, आता ते चारिका करतायत समजा, बरोबर, अं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातायत आणि जात असताना पिंडपात पटिकंतो भिक्खू गण परिवृत्तो मग्गं पटी पटीपज्जी त्या मार्गाला निघाले आणि होतं काय, तस्मिन समये महाडाहो उठ्ठई, खूप मोठी आग, असं वणवा पेटतो खूप मोठा, ठीक आहे, खूप मोठा अशी आग निर्माण होते त्यांच्या रस्त्यामध्ये जात असताना, मागे पण आणि पुढे पण. पुरतोच पच्छतोच बहु भिक्खू दिसंती सोपी खो अग्गी एक धुमो एक जालो हुत्वा अवथरमानो आगच्छतेव, की आता आगेचं प्रमाण खूप मोठं वाढलेलं आहे, थोडाफार खतरा झालेला आहे. मग तेव्हा काय होतं, तत्थ एके पुथुजन भिक्खू मरण भयभीता पुथुजन भिक्खू, पुथुजन भिक्खू म्हणण्याचा अर्थ असा की जो अजून स्वतःपन्न मार्गावर सुद्धा नाहीये. ठीक आहे, अर्य पुद्गल किती आहेत कोणाला माहिती असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, इतरांना अजून माहिती मिळेल. आपण संघगुण बघितले, संघगुणामध्ये त्याची खूप चांगल्या प्रकारे आपल्याला वर्णन मिळतं की संघ नेमकं काय, संघाचे डेफिनेशन काय आहे आणि किती प्रकारचे अर्य पुद्गल आहे. तर पुत्तुजन म्हणजे जो अजून स्वतःपन्न सुद्धा झालेला नाहीये आणि मार्गावर नाहीये असा कुठला भिक्षू नक्कीच घाबरला असेल. मग त्याला असं वाटतं पटिक पटिगिंग दस्साम तेन दड्डथानम इतरो अग्गिंग न ओत्थरिसते, की पटी अग्गी, पटिग्गी म्हणजे काय, एखाद्या आगीला थांबवण्यासाठी दुसरी आग पेटवणं जेणेकरून ते दोघी एकमेकांना भिडतील आणि आग बंद होईल असं. मग तसं मी पेटवायचं काम करतो असं काही भिक्षू करायला लागले. मग त्याला बघून जे क्षीणासव भिक्षू आहेत, अरहंत आहेत किंवा मग्गफलावरती आहेत, थोडं स्थिर झालेलं आहे, ते आता उदाहरणं देत आहेत, सिमिली देत आहेत, खूप सारी उपमा देत आहेत. कसं, अरे इतके मोठे शास्ता दसबलधारी बुद्ध इथे या ठिकाणी आहे आणि तू ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टींना घाबरतोय, असं ते थोडक्यात सांगतात. पण इथे खूप मोठं वर्णन दिलेलं आहे. आउसो तुम्हे किंग नाम करोथो गगन मज्जे थिटंग चंदमंडलं पाचीन लोक धातुतो उग्गच्छंतं सहस्रंसी पटिमंडित सूर्यमंडलं वेलाय थिटो वेलाय तिरे टिता समुद्दं से नेरू निस्साय थिटा से नेरू अपसंता विय सदेवके लोके अग्ग पुग्गलं अत्तानं सद्धें गच्छन्तमेव सम्मा संबुद्धं अनो अन आलोकेत्वा पटगिंग देमाथी, की बाबा जसं की हे चंद्र ताऱ्यांपेक्षा तेजस्वी आहे, सूर्यापेक्षा तेजस्वी आहे, समुद्रामध्ये उठून दिसणारे आहेत आणि की जो मेरू पर्वत आहे त्याला लाजवेल इतकं मोठं वैभव, इतकं मोठं असं भगवान बुद्धांचं दसबलधारी यांची किमया आहे, यांची काया आहे, अशा बुद्धांना बघून तू न बघितल्यासारखं करतोय आणि मी ही आग थांबवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करतो असं सांगायचा अर्थ असा की घाबरायचं कारण काय? आपल्या समोर असे बुद्ध उभे आहेत, सम्यक संबुद्ध उभे आहेत, दसबलधारी उभे आहेत, तर घाबरण्याचे काय कारण आहे? बरोबर, लगेच काही एखादा प्रसंग आला तर फुट्टस लोक धम्मे ही चित्तंग यस्सन कंपती, बरोबर. आता हे तर बुद्धांच्या शिष्यांचा गुण आहे समजा.
मग आपल्यासारखे साधारण लोक काही झालं तर लगेच हडबडून जातो, घाबरून जातो, चिंता करायला लागतो, बरोबर. तसंच कोणी एखादा भिक्षू असेल, मग त्याला इतर भंते लोकांनी धीर दिला, अरे बुद्ध सोबत आहे आपल्या, असं काही होणार नाहीये. मग सगळे भंते लोक आता बुद्धांच्या आसपास येतात आणि जमा होतात. आणि मग बुद्धांनी त्यांच्या सच्चे किर्याने म्हणा किंवा त्यांच्या, त्याला आपण एक शब्द आहे, खूप मोठा पाठीहार केला, चमत्कार केला एका अर्थाने. कसं की त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी आग लागलेली होती ती क्षणात त्यांनी विझवून टाकली. आता भंते लोक शांत झाले, भंते लोक वावा करू लागले. मग आता भंते लोक वावा करू लागले, अहो बुद्ध, अहो बुद्ध, बुद्धांचं गुणगान गाऊ लागले असं. मग बुद्ध म्हणतात, न भिक्खवे एतंग एतनही मह्यं बलं. अरे भिक्षूंनो, फक्त इतकंसं माझं बल नाहीये. बुद्ध सांगतायत की बाबा दसबलधारी आहे तर कसं बल असतं. न भिक्खवे एतंग एतरही मह्यं बल, माझं बल काय फक्त एवढंच नाहीये, एतंग एतरही एवढंच नाहीये. यंग इमंग भूमी पदेसं पत्वा एस अग्गी निब्बायते इदं पन मह्यं पोराण पुराण क सच्चंग बलं. की सांगायचा अर्थ असा, इमस्मिंग इमस्मिंग हि पदेसे सकलं सकलंपि इमं कप्पं अग्गी न जलिसती कप्पट्टियं कप्पठियं पाटिहारियं नामंतेंतिया. बुद्ध म्हणतात, भिक्षूंनो, माझे काही इतकंसं बल नाहीये की मी एवढीशी आग विझवेल म्हणून. बुद्ध सांगतात की बुद्धांचं बल किती मोठं असतं. बुद्ध म्हणतात की ह्या प्रदेशामध्ये जेवढी आग लागली ना, तर अजून मोठा प्रदेश असला असता तर त्या प्रदेशाची पण मी आग थांबवली असती. आणि सकलंपी इमं कप्पं अग्गी न जलिसते, आणि त्या जागेवरती परत कधी आग लागणार नाही. कुठपर्यंत? एका कल्पापर्यंत. कप्पंग एका कल्पापर्यंत परत तिथे कधी आग लागणारच नाही, इतकं मोठं मी पाटिहार्य करू शकतो. एक कल्प किती मोठा काळ आहे. आता ह्या कल्पामध्ये पाच बुद्ध आहेत, चार बुद्ध होऊन गेलेत, पुढचे बुद्ध मैत्री बुद्ध येतील, मग त्यांचा काळ संपेल, त्यांचं शासन संपेल, मग त्याच्यानंतर धम्म नष्ट होईल आणि मग ही पृथ्वी नष्ट होईल. असा हा कल्प आहे, इतका मोठा कल्प आहे. ठीक आहे, तर इतका मोठ्या काळापर्यंत बुद्धांची पाटिहार्य म्हणजे चमत्कार होऊ शकतो. हो, चमत्कार शब्द आहे, चमत्कार बुद्धांनी पण केले, बुद्धांच्या शिष्यांनी पण केले. का त्याच्यावरती मनाई केली पुढे ते आपण नंतर बघू, तो वेगळा प्रसंग आहे. हो, पण खूपदा बुद्धांनी चमत्कार केलेत. ठीक आहे, कसं केलेत मग त्यासाठी आपण अभिधम्म शिकूया. पुढे अभिधम्माचा कोर्स सुद्धा येणार आहे, ते मी सांगेलच पुढे. असो, आता एका कल्पापर्यंत चमत्कार करून मी ह्या जागेवरती परत कधी अग्नी पेटणारच नाही असं करू शकतो, हे बुद्धांचं बल आहे असं. मग हे सगळं ऐकून आता सगळे भंते लोक साधुकार देऊ लागले आणि म्हणे पोराणा की मी आधी सुद्धा असं केलेलं आहे.
असं म्हणतात सगळे भंते लोक म्हणजे वावा करू लागले की भंतेजी, बुद्ध भंतेजी आम्हाला सांगा सांगा तुम्ही आधी कशी सच्चक्रिया केली, हे तुम्ही असं पाटिहार्य कसं केलं, हे तुम्ही सच्चक्रिया कसं केलं. पौराणक सच्चंग बलंग, नीट बघा, अशा प्रकारे मी मागे सुद्धा असं सच्चक्रिया केलेली आहे. आता आपण बघू सच्चक्रिया म्हणजे काय. मग आता भिक्षू लोक भंतेला बुद्धांना विनंती करतात की भगवान आम्हाला सांगा, आम्हाला सांगा, बरोबर की तुम्ही मागच्या जन्मामध्ये तुम्ही कशी पारमी पूर्ण केली, तुम्ही कसं सच्चक्रिया केलं. का विचारतात असं? मोटिवेशन मिळायला की हो आमच्यामध्ये पण असे गुण यायला पाहिजे, आम्ही पण मग्गफलावरती जायला पाहिजे म्हणून, बरोबर. मग आता भगवान बुद्ध बोधिसत्व असताना त्यांनी कशा प्रकारे सच्चक्रिया केली एखाद्या प्रसंगावरती, त्यांनी कशी आग विझवली, आता सांगतील. आता होतं काय की मगध रठ्ठे, मगध या राष्ट्रामध्ये तस्मिन् समय पदेसे बोधिसत्तो वट्टक योनियं पटिसंधिं गहेत्वा मातु कुच्छितो जातो अंडकोसं पदालेत्वा निखंत काले महा गेंडुक पमाणो वट्टक पोतको अहोसे. की बाबा छोटासा असा पिल्लू आता त्या अंडामधनं बाहेर निघाला आहे. वट्टक, वट्टक म्हणजे आता वट्टक एका पक्षीचं नाव आहे, त्याला हिंदीमध्ये बटेर म्हणतात. तर असा एका पक्षीच्या योनीमध्ये जन्म घेतला आणि आई वडील सांभाळ करतायत, पक्षी आहे बरोबर. ते दोघे आता काय मुखतुंडेकेन गोचरन आह आहरित्वा पोसेंती, बरोबर. जसं पक्षी जसं आपल्या बाळांना पिल्लांना खाऊ घालतो तसं घालतात. आणि त्या जागेवरती आहे ना तसं पक्षे पसारेत्वा आकाशे गमन बलंग वा पादे उख उखिपित्वा थले गमन बलंग वा नती. छोटस पिल्लू आहे ना, चालता येऊ शकतं ना उडता येऊ शकतं, छोटस आहे. पण त्या जागेवरती काय होतं, त्यांच्या पदेसंग संवत्सरंग संवत्सरे दाग दाव अग्गी गणनाते. ती जागा अशी असते, ते जंगल किंवा तो एरिया असा असतो की तिथे वेळोवेळी आग लागतच असते. ठीक आहे, सुक जंगल असेल, ऊन जास्त असेल, ते लगेच वणवा पेटत असेल समजा दरवर्षी, असं काहीतरी असेल. आणि एके दिवशी असंच झालं, जशी आग पेटली सगळे पक्षी सकून संघा अत्तनो अत्तनो कुलावकेही निखमित्वा मरण भयभीता विवरंता पलायंती. त्यांनी पलायन केलं कसं की बाबा सकून संघा, सकून म्हणजे पक्षी, संघा म्हणजे त्याचे थव्याचे थवे उडायला लागले, आग लागली, उडायला लागले. निखमित्वा मरण भयभीता की आम्ही मरून जाऊ वगैरे वगैरे पळून गेले. कसं मग बोधिसत्तरस्ती माता पितरो, बोधिसत्वाचे जे आई वडील होते, जे पक्षी पक्षी होते बरोबर, ते सुद्धा पळून गेलेत. साहजिक आहे, आपला जीव वाचवायचा आहे. आता बोधिसत्व छोटस पिल्लू आहे, त्या घरट्यामध्येच आहे, कसं ना चालता येईल ना चालता येतंय ना उडता येतंय, कसं करणार? काही लोकांना वाटेल अरे काय स्टोरी सांगताय लहान मुलांची. ओ जे पंचतंत्राच्या कथा आहेत ना इकडनंच घेतलेल्या आहेत. बऱ्याच लोकांचा अभ्यास आहे, बऱ्याच लोकांचा रिसर्च आहे की कसं जशाच्या तशाच कथा उचलून दुसऱ्यांची नावं चिकटवलेली आहे. ठीक आहे, लेबलिंग केलेली आहे बरोबर. अशा प्रकारे खूप आहे जातक अट्टकथा, धम्मपद अट्टकथा खूप चोरल्या गेलेल्या आहेत असं मी स्पष्ट मत मांडतो. बऱ्याच लोकांनी याच्यावरती रिसर्च पेपर करून याला सिद्ध सुद्धा केलेलं आहे असं. आता यातनं आपण काय घेऊ? काही लोकांना पटत नसेल, अरे मला तर हे पटत नाहीये, असं कसं? पण ही कथा, याला कथा म्हणून घ्या किंवा मोटिवेशन म्हणून घ्या, पण हे बुद्ध वचन आहे, बुद्धांच्या तोंडून निघालेलं आहे, सहा संगीती झालेल्या आहेत आणि याच्यावरती विश्वास आहे. ठीक आहे, नसेल विश्वास नका घेऊ, पुढे जाऊ आपण. आता बोधिसत्व, बोधिसत्व स्वतः आता विचार करतायत आणि म्हणतायत की बाबा मी तर मला ना चालता येतंय ना मला उडता येतंय, कसं होईल? माझे माता पिता पण मला सोडून चालले गेलेले आहेत, काय होईल? विचार करतायत, विचार करतायत. पण कोण आहे? बोधिसत्व आहे. बेचकत पुण्यता, मागच्या जन्मांचा खूप सारा संचय आहे मित्रांनो, तेव्हा जाऊन बोधिसत्व असा विचार करू शकतो. कसा? आता बोधिसत्व काय विचार करताय? बोधिसत्व आहे, काय विचार करताय? आता स एतद होसे, त्यांनी असा विचार करतायत, इमस्मिन लोके शील गुणो नाम अत्थि, या लोकामध्ये शील सदाचार आहे. सच्च गुणो नाम अत्थि, या जगामध्ये सत्य आहे, सच्च आहे. अतिते पारमी पारमियो पूरेत्वा बोधिमूले निषिदित्वा अभिसंबुद्धा शील समाधी पय्या विमुक्तो विमुक्ती ज्ञान दस्तन संपन्ना सच्चानुदय कारुणय खंती समन्नागता सब्ब सत्तेसु संपवत्त मेत्त भावना सब्बयु बुद्धा नाम अत्थि. बुद्धांचे गुण गातायत की आतापर्यंत जितके बुद्ध झालेत बोधी मुलामध्ये होऊन त्यांनी जे बुद्ध झालेत, शील समाधी पय्यावरती काम केलेलं आहे, विमुक्तीवरती काम केलेलं आहे, दस्तन संपन्न आहे, सच्च क्रिया केलेली आहे, काय काय खंती पारमी आहे, करुण करुणा पारमी आहे, इतक्या प्रकारे मेत्ता भावना करून जो सब्बयू आहे, सब्बयू कोण? बुद्ध आहे, सब्बयू आहे बुद्ध, असे बुद्ध झालेले आहेत. ते नीट आहे का? खूप छान आहे. तेही च पटी विद्या धम्म गुणा नाम अत्थि, त्यांच्याकडून सांगितलेला धम्म आहे, त्यांनी साक्षात्कार केलेला धम्म आहे. मही चपी एकं सच्च अत्थि, आणि म्हणून माझ्यामध्ये पण एक सत्य आहे, बोधिसत्व आहे, सत्व आहे, माझ्यामध्ये पण एक सत्य आहे. सविज्यमान एको सवा स्वभाव धम्मो पय्या येती, माझ्यामध्ये सुद्धा एक धम्म आहे, जिवंत आहे, संविज्यमान आहे. तस्मा अतीते बुद्धे चैव तेही पटिविद्ध गुणेच आवज्यत्वा, आणि म्हणून मागच्या बुद्धांनी सांगितलेला जो धम्म आहे तो धम्म आठवून आवज्यत्वा मयी विद्यमानं, मी जो आता इथे आहे सच्च स्वभाव धम्मं गहेत्वा, आणि हा जो धम्म माझ्यामध्ये आहे, हे जे मी गुण धारण केलेले आहे मागच्या सम्यक संबुद्धांपासून धम्म ऐकून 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 आज जो मी गुण धारण करतोय ह्याला घेऊन गहेत्वा सच्चं किरियं कत्वा, सच्च क्रिया करून अग्गिं पटिक्क पटिकम्मा पेत्वा अज्ज मया अत्तोनो चेव, आज अशा प्रकारे मी सच्च क्रिया करून मी स्वतः अत्तनो चेव सेस सकुणानंच, आणि जितके पण पक्षी आता या वनव्यामध्ये आता मरतील समजा, आग येईल आणि सगळ्यांना जाळून टाकेल, असे हे लोक, असे हे सगळे सकून, असे हे सगळे पक्षी माझ्यासोबतच सोत्ती भावं कातुं वट्टती, सोत्ती यांची रक्षा हो, त्यातून यांची रक्षा हो, तेन वुत्तंग. मग पुढे बोधिसत्व गाथा म्हणतात. कसं म्हणतात? बोधिसत्व आहे, इतके बोधिसत्व, इतके बुद्ध बघितलेले आहेत, एवढ्या पारमी पूर्ण केलेल्या आहेत की आतापर्यंत झालेल्या बुद्धांचा धम्म ऐकून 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 जो काही धम्म मी धारण केलेला आहे, आधी सच्च क्रिया केली की बाबा ह्या जगामध्ये धम्म आहे, सील आहे, बुद्ध आहेत, बुद्धांचा धम्म आहे, तो धम्म ऐकून माझ्यामध्ये काहीतरी क्वालिटीज आहे, माझ्यामध्ये काही धम्म आहे, माझ्यामध्ये काही सच्च भाव आहे, याला सच्च क्रिया मानून, याला सत्य मानून मी मला स्वतःला वाचवण्यासाठी आणि इतर काही पक्षी जे वाच-, वाचू शकतात त्यांच्यासाठी मी सच्च क्रिया करतो की जेणेकरून त्यांची रक्षा हो. आणि मग गाथा म्हणतात, अत्थि लोके सील गुणो सच्चंग सोचेय अनुदया तेन सच्चेन काहामी सच्च क्रियं अनुत्तरं आवेज आवजेत्वा धम्म बलं, धम्म बल आठवलं, सरित्वा पुब्बके जिने, सरित्वा पुब्बके जिने, जिने म्हणजे काय? बुद्ध, बुद्धांना शब्द जिन, सरित्वा पुब्बके जिने की जिन खूप साऱ्या बुद्धांना मी आठवलं, धम्म आठवला, धम्म बल आठवला माझ्यामध्ये ते, आणि बाबा सच्ची क्रिया केली की जेणेकरून माझं पण मंगल होईल, इतरांचं पण मंगल होईल. ठीक आहे. सच्छ बलंग अवसाय सच्च क्रियं अकासहंती, की अशा प्रकारे ह्या सत्य बलाने मी सच्च क्रिया केली. कसं कोणी पण करू शकते का? तोच व्यक्ती करू शकतो ज्याच्यामध्ये शील आहे, शील स्ट्रॉंग आहे, अखंड शील आहे, जो शील समाधी पय्येमध्ये पण थोडा पारंगत असेल, <clears throat> असं वरवर जर शील नसेल, बरोबर, एखाद दोन शील जर रोज, रोज तुटत असतील, बरोबर, अखंड कोणाचा उपोसथ नसेल, नावाला उपोसथ घेत असतील तर काय फायदा? पुण्यबल कधी वाढणारच नाहीये. हो, प्रगती होईल पण त्या <clears throat> पण त्या स्पीडने प्रगती होणारच नाहीये, बरोबर. पण बोधिसत्व जेव्हा सच्च क्रिया करतात, जेव्हा अग्रश्रावक सच्च क्रिया करतात, जेव्हा धम्मामध्ये पकलेला व्यक्ती सच्च क्रिया करतो, तेव्हा त्याच्यामध्ये बळ असतं. भरपूर लोकांचा आपला अनुभव असतो, भरपूर लोकांचा आपला एक काहीतरी अनुभव असेल की कधीतरी मनामध्ये काही इच्छा केली किंवा काही आठवलं, पुण्यबळामुळे काहीतरी त्रास असेल, आपत्ती असेल, त्यातून सुटका होऊन जाते. त्याला आपण मायक्रो लेवलवरती, छोट्या लेवलवरती पण आपण त्याला सच्चक्रिया म्हणू शकतो, पण त्यासाठी पुण्यबळ असणं गरजेचं आहे. म्हणून काय, दानशील भावना धम्मसवन आहे, धम्मसाकच्छा आहे, धम्मदेसना आहे आणि इतर अजून दहा अकुशल इतर अजून इतर अजून दहा कुशल कर्म आहे, ते असतील तर पुण्यबळ वाढेल आणि तेव्हा जाऊन सच्चक्रिया करू शकतात मित्रांनो. पॉसिबल आहे, पण त्यासाठी थोडं पुण्यबळ असलं पाहिजे. आता बुद्धांनी मागची जातक कथा सांगतायत, त्यांचा मागचा जन्म सांगतायत. कसं छोटासा पक्षी उडता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, पण सच्चक्रिया करू शकला का? मागच्या जन्मांच्या पुण्यामुळे. बोधिसत्व आहे ना, इतक्या बुद्धांचा धम्म ऐकलेला आहे, हे तर सत्य आहे. थोडासा धम्म धारण केलेला आहे, ते पण सत्य आहे. त्या सत्याच्या आधारावरती सच्चक्रिया केली, स्वतःला वाचवलं आणि इतरांना सुद्धा वाचवलं. पुढे हे पण म्हणतात की हे पण खरं आहे की मी अजून एवढासा आहे, मला ना चालता येतंय ना मला उडता येतंय, बरोबर, माझ्याकडे उडण्याची शक्ती नाहीये, चालण्याची शक्ती नाहीये, हे पण सत्य आहे. मग माझे आई वडील मला पोचणारे, माझे आई वडील मला सोडून चालले गेलेले आहेत, माझ्यासमोर अजून इतर काहीतरी पक्षी आहेत जे जे सक्षम नाही उडायला, ते पण या ठिकाणी आहेत, असे सच्चक्रिया करतायत. अशी सच्चक्रिया करत असताना एक त्यांनी एका विशिष्ट एका विशिष्ट अंतरापर्यंत जितकी आग लागलेली होती ती सगळीची सगळी आग त्या ठिकाणी विझते. आणि मग ते गाथा म्हणतात, संती पक्खा अपतना संती पादा अवच्चना माता पिताच निखंता जात देव पटिकम्मा. की बाबा उडता येत नाहीये, चालता येत नाहीये, आई वडील सुद्धा चालले गेलेले आहे, हेच खरंय. आणि आता अग्नी आलेली आहे, हे खरंय. आणि अशा प्रकारे सच्चक्रिया केल्यानंतर एका विशिष्ट जागेपर्यंत जी आग लागलेली असते, सोळस करी समजते, एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी आग लागलेली असेल ती आग विझली जाते. आणि मग तेव्हा गाथा म्हणतात, सह सच्चे कते मय्यं महा पज्जलितो सिखी वज्जेसी सोळस करिसाने उदकं पत्वा यथासिखी. की इतकी मोठी लागलेली ही आग होती, ही अशी विझली जसं काही त्याच्यावरती पाणी पडलंय, उदकं पत्वा यथासखी, जसं काय त्याच्यावर पाणी पडलं आणि वाघ आग पूर्णपणे विझली गेली, तशा प्रकारे ही पूर्णच्या पूर्ण आग विझली गेली ह्या सच्चक्रियेनंतर. मग सगळे भिक्षू संघ साधुकार देतात, साधू साधू करतात की बाबा बघा बोधिसत्वांनी अशा मागच्या जन्मामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने सच्चक्रिया केली. आणि मग भगवान बुद्ध सांगतात की तो वट्टक जो असतो तो मीच असतो आणि जे माझे आई वडील असतात ते आत्ताचे माझे आई वडील आहे, म्हणजे तेच त्यावेळेस माझे आई वडील होते. अशा प्रकारे ते जातक सांगतात आणि मग सगळे लोक साधुकार देतात. खूप लोकांनाही धम्मदेसना फलदायी असते असं. अशा प्रकारे मित्रांनो एका जातकामधून आपण इतक्या प्रकारे इतक्या अँगलने धम्म शिकू शकतो. पहिलं आपण बघितलं की बुद्धांचं दसबलापैकी एक बल बघितलं किंवा बुद्ध कशा प्रकारे चमत्कार केलं, बुद्धांनी पाठीहार केलं, बरोबर, बऱ्याचदा केलेलं आहे. पुढे बघू आपण कसं केलं, काय केलं, नंतर त्यांनी मना का केलं भिक्षू संघाला चमत्कार करण्यासाठी, ठीक आहे, असो. नंतर दुसरं आपण बघितलं की जातकाचे काही प्रकार असतील. मग जातकामध्ये बुद्धांनी बोधिसत्वांनी प्राणीमध्ये पण पक्ष्यांमध्ये पण जन्म घेतलेला आहे, ते पण आहे, ठीक आहे. नंतर जातकाची एकूण संख्या किती, बऱ्याच लोकांनी सांगितली असेल, पाचशे सत्तेचाळीस. नंतर एका जातकामधून आपल्याला बुद्धांचा पच्चुपन्न कथा समजा की वर्तमान कथा आहे, मग मग भूतकाळामध्ये कशी पारमी पूर्ण केली ते सुद्धा कळतंय. आजच्या ह्या जातकामध्ये आपण बघितलं की सच्चक्रिया कशी केली जाते. ठीक आहे, अजून खूप सारे उदाहरणं आहेत जातकामध्ये, धम्मपद अट्टकथेमध्ये, ते आपण भविष्यामध्ये बघूया. पण शीलवान व्यक्ती सच्चक्रिया करू शकतो जर आपण स्वतःला शीलवान समजत असाल. ठीक आहे, तर कठीण परिस्थितीमध्ये त्या सत्याला, आपल्या शीलाला आठवून तुम्ही सच्चक्रिया करू शकता. बरोबर, खूप लहान लहान गोष्टीसाठी असं नाही म्हणू शकत की माझ्यावरचं हे कर्ज दूर होऊन जाऊ, असं नाही. धम्म पालन करत असताना धम्म आपल्याला मदत करतो हे तुम्ही ऐकत आलेले आहात. आणि कठीण परिस्थितीमध्ये खूप वेळेस जे मोठमोठे झटके असतात ते खूप अलगद होऊन जातात, असा बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. जे शील समाधी पय्येचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे करत असतील त्यांचाच किंवा त्यांच्या अशा प्रकारच्या लोकांचा प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असू शकतो. सच्चक्रिया सगळ्यांची गोष्ट नाहीये, शीलवान व्यक्ती खूप चांगल्या प्रकारे याचा अनुभव करू शकते. आता अशा प्रकारे आपण आज हे जातक बघितलं, खूप छान जातक आहे. कसं वाटलं सांगा कमेंटमध्ये. अजून कुठल्या विषयावरती आपल्याला लेक्चर घ्यायला आवडतील, कुठल्या सुत्तांवरती, कुठल्या विषयावरती ते सुद्धा कळवा. लवकरच आपण अभिधम्मत्त संघ हो या विषयावरती एक तीन ते चार आठवड्यांचा एक कोर्स आणणार आहोत. ठीक आहे, काही शनिवार रविवार आपण हा कोर्स ठेवूया. थोडा पब्लिक डिमांड आहे आणि मला सुद्धा हा विषय शिकवायचा आहे, म्हणून नक्कीच आपण एक सर्टिफिकेट कोर्सच्या अनुषंगाने याला तर लॉन्च करू मार्च एप्रिल महिन्याच्या एंडिंगमध्ये. त्यांना जे लोक इच्छुक असतील नक्कीच आमचा व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करावा, कमेंटमध्ये लिंक असेलच. आता पालीचा सर्टिफिकेटचा कोर्स सुरू आहे, तो मार्च महिन्यापर्यंत संपेल आणि त्याच्यानंतर आपण याला सुरू करूया. पाली ग्रामरचा कोर्स त्याच्यानंतर बघू जेव्हा वर्षावास सुरू होईल त्यावेळेस. असं कोणाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील नक्की खाली मेसेज करा, कमेंट करा किंवा फोन नंबर दिला त्याच्यावरती आपण बोलू शकता. धम्मसंगायनचं हे प्रकाशन आहे, कोणाला पुस्तक पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की येणाऱ्या दोन तारखेला म्हणजे पुढच्या रविवारी पुण्यामध्ये चौदावी धम्म परिषद आहे आणि भंते बुद्धघोष यांनी खूप चांगल्या प्रकारे मागच्या तेरा चौदा वर्षापासून ही धम्म परिषद आयोजित करत आहेत आणि त्यांनी यावेळेस मला सुद्धा आमंत्रण दिलेलं आहे. भंते ज्ञानज्योतीजी महास्थवीर ह्या धम्म परिषदेचे अध्यक्ष आहेत. बरेच खूप छान छान भंते लोक या ठिकाणी असतील, धम्मदेसना असेल. जे लोक पुण्याच्या आसपास राहतात किंवा ज्यांना पुण्याला यायला शक्य आहे नक्की या. त्याचबरोबर भगवान बुद्धांची अस्थि सुद्धा त्या ठिकाणी येणारे मित्रांनो. असं म्हणतात धातू दिठ्ठोसी दिठ्ठो होती जिनो. बुद्धांचे धातू बघितले म्हणजे बुद्धांना बघितलं असं होतं. खूप चांगला हा अवसर आहे, त्यांना शक्य आहे त्यांनी नक्की या. पुण्यामध्ये येरवडामध्ये ही धम्म परिषद आहे आणि संघदान सुद्धा आहे, ज्यांना शक्य नक्की या. मी सुद्धा त्या ठिकाणी बोलणार आहे, ज्यांना पॉसिबल आहे ते सुद्धा जॉईन करू शकतात, येऊ शकतात. दोन तारखेला साईडला आपल्याला माहिती दिसत असेल. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो आपण आलात ही धम्मदेसना ऐकून माझी दान पारमी पूर्ण करण्यासाठी आपण मदत करत आहात. आपण सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. इथपर्यंत पुण्यवान आणि शीलवान लोकच येतात. खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार आहे. धम्मसंघाला मदत करण्यासाठी आपण दान सुद्धा पाठवू शकतात, मोटिवेशन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी.
खूप खूप धन्यवाद दानदात्यांचं. हे काही लोक आहेत आमच्या धम्मसंगायनच्या युट्यूब चॅनलवरती जे लोक जॉईन बटन क्लिक करून दर महिन्याला काही दान पाठवतात, हे काही श्रद्धा संपन्न लोक आहेत, त्यांचा सुद्धा खूप खूप धन्यवाद. धम्मदेसना ऐकून धम्मदेसना ऐकून अनुमोदन करणाऱ्या सगळ्या उपासक उपासिकांचं खूप खूप मनापासून आभार प्रकट करतो. जे काही पुण्य आज या ठिकाणी आपण कमवलेलं आहे, या पुण्याच्या प्रतापाने तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. येणारे जे संकट आहे ते कमी हो, नाहीसे हो, दुःख रोगापासून आपली मुक्ती हो. येणारे संकटांना सामोरं जाण्यासाठी धम्म आपल्याला मदत करो. खूप चांगल्या प्रकारे तुम्ही, मी, आपण सगळे सील समाधी पय्याचा अभ्यास करून खूप सारे पुण्य पारमी पूर्ण करून अर्य पुद्गल यांना भेटो, यांचा सहवास लाभो, अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो. मित्रांनो, या पुण्याच्या प्रतापाने तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं मंगल हो, निब्बाण सुख लाभो. साधू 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 साधू.